नमस्कार मित्रांनो, आमच्या पूर्वजांनी राखलेल्या देवराईतल्या जंगलातल्या नैसर्गिक झऱ्यांच्या वाहत्या पाण्यावरती केली जाणारी वायंगणी शेती एक कोकणातला हिवाळ्यातला एन्व्हायरमेंटल फ्रेंडली नॅचरल फार्मिंगचा एक प्रकार आज आपण बघणार आहोत. आत्ता ज्या स्ट्रीममध्ये, ज्या व्हाळात मी उभा आहे, हा व्हाळ इथल्याच एका जंगलातून येणारा एक नॅचरल स्ट्रीम आहे, एक ओझर आहे, एक नागझर आहे आणि इथलं पाणी आपण नैसर्गिकरित्या बांध घालून इथे अडवलं आहे. त्यातला काही पाणी पुढे व्हाळाला कंटिन्यू झालं आहे. या साठलेल्या पाण्याला आपण एका दिशेने पाटातून वळवून पुढे शेतीमध्ये घेतोय. मित्रांनो, शेतकऱ्यांचं स्वतःचं एक विज्ञान आहे, गावात राहणाऱ्यांची एक रुरल टेक्नॉलॉजी आहे. त्यांनी जॉग्राफी समजून घेतली आहे, त्यांनी सायन्स समजून घेतलं आहे, कारण त्यांनी हे जे पाणी आहे हे व्हाळाला वरच्या दिशेनेच अडवून ठेवलं आहे, साठवून ठेवलं आहे, ज्याला आपण पोटेन्शियल एनर्जी म्हणतो. आणि त्या झा त्या जे साठवलेलं पाणी आहे फुगवलेलं, त्याला एका वाटे पाटाने त्यांनी ग्रॅव्हिटीने ते पाणी ते खाली घेतात आहेत, ज्याला आपण कायनेटिक एनर्जी म्हणतो. तर हे विज्ञान आहे. म्हणजे एका ठिकाणी आपण साठवलेलं पाणी कुठल्याही मोटरचा वापर न करता आपण कायनेटिक एनर्जीने वाहत्या नदीचा जसा स्लोप आहे तसा खाली घेतोय. वायंगणी शेती खाली आहे, ती वरती नसते, वरती जंगल आहे आणि ह्या जंगल आपण शाबूत ठेवलंय कारण त्यातूनच आपल्याला हे फ्रेश वॉटर स्ट्रीम्स येत आहेत, झरे येतात. तर हा अशा पद्धतीने एक वाहता एक झरा आहे, तो पुढे जाऊन शेतीला मिळतोय. तर आपण पुढे बघूया त्याच्यावरती कशा पद्धतीने शेती केली जाते आणि पाणी कसं मुरवलं जातं. चला, वाहत्या पाण्यामध्ये एक एनर्जी आहे, एक ऊर्जा आहे. सायंटिफिकली ती कायनेटिक एनर्जी आहे. ही ऊर्जा घेऊनच शेती शेतकरी करत असतो. धरणांच्या साठवलेल्या पाण्यामध्ये ती ऊर्जा नाही आहे जी वाहत्या नद्यांच्या पाण्यामध्ये आहे आणि हा जिवंतपणा आपल्याला या शेतीमध्ये दिसतो.
तयार करून सांगेल का?
आता एक आम्ही सोरटी पेरतो.
सोरटी पेरतात मग.
हा, सोरटी पेरतो.
सोरटी भात आता पेरून नंतर तरुव काढून परत लावणी पण करतात, म्हणजे जशी पावसाळ्यात लावणी होतात तशी.
हा, तीच लावणी करतो. हा, तो आता तो पेरले ना तू ना ह्याच्या कोपऱ्यात लावतो आता.
हा, तो रवो पेरलेलो असा थंयसर.
हा, तो आता हे लावतो आता आता पुढे ह्याच्या कोपऱ्यांका तयार करून.
हा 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 हा
आम्ही तिथे तडे पेरलो हा, पण तो तरी घराकडे हा.
हा तो रवो आधी पेरून घेतलेला, म्हणजे आता हे चिखल गेलो का डायरेक्ट लावणी
हा, आधी पेरून घेतो. हा, आता मग नंतर लावायची परत धरूच लागतं ह्याच्या हप्त्याकडे लायचं ना.
लायताना. हा हा, आता जरा तो कुसवच्यासाठी कुसवून ठेवलेला असतो.
हा, लायचं ना परत. हा, कुसाच्या कुसवून ठेवलं ना.
कुठल्याही प्रकारची इलेक्ट्रिसिटी न वापरता, कुठचेही मॉडर्न टेक्नॉलॉजी न वापरता शेती करणारे, स्लो लिव्हिंग जगणारे आणि निसर्गाच्या सायकलमध्ये स्वतःला फिट करून बसवणारे शेतकरी आहे. जेव्हा आपण एखादा शेतकरी मॉडर्न टेक्नॉलॉजीचा, आधुनिकीकरणाचा विचार करतो त्यावेळेस तो जास्त कमर्शियल फार्मिंगकडे जातो. पण कोकणामध्ये जर आपण रिसोर्सेसचा विचार केला की एका झऱ्याचं पाणी येतं, हे कुठल्या धरणाचं पाणी नाही, रिसोर्सेस लिमिटेड आहेत, ते तुमचे पोट भरण्यासाठी आहेत, कुटुंबाचं पोट भरू शकतील आणि एक नैसर्गिक उत्तम अन्न देऊ शकतील. पण त्याचं जर तुम्ही तुमच्या शेतीचा वेग आणि मॉडर्न टेक्नॉलॉजी आणली तर रिसोर्सेस कधी संपून जातील आणि एकाच व्यक्तीलाही पुरतील, संपूर्ण समाजाला पुरणार नाही. तर त्यामुळे हा असा लाईव्हलीहूड फार्मिंगचा पॅटर्न आहे की छोटीशी जमीन आहे, या जमिनीमध्ये साधारण इथली एक दहा बारा कुटुंब पोटं भरतात आणि एका स्ट्रीमवरती, एका नैसर्गिक झऱ्यावरती हा संपूर्ण त्यांचा लाईव्हलीहूडचा चक्र चालतं.
आम्ही सगळेजण मिळून ही वायंगणी शेती करतो. सगळेजण एकत्र येऊन अशी पूर्ण शेती करतो. शेती जास्तीत जास्त आम्ही पारंपरिक पद्धतीने कशी करता येईल, कशी करूक जमात ती आम्ही करूचो प्रयत्न करतो. हे आमच्या शेतीचं नाव हा कुंभ्याची शेळ. कुंभ्याची शेळ ही झऱ्याच्या डोंगराच्या झऱ्याच्या पाण्यावर आम्ही शेती करतो.
घे काकी भारी बोलता, एक नंबर. आम्ही ऐका नेलो होती, काय भारी भारी सांगी होती गजाली, ती गजाली सांगते ते ऐका नेलो आम्ही.
तू बघूकच नाही मी या रस्त्यावर.
असं असं वांगण तरव लायतात आता बघूकच गावना नाही खंयसर, म्हणून म्हटलं मी सांगेले जोच तो सांगेले जोच पुळाशेक गेल्लय तो आता शिवापुरात ना तो एक रस्तो हा ना तो.
इलाय काय तू अशी गाद्यातले असाय का?
हा
म्हणजे काय खेच्या लावणार नाही गो.
ते माकडा माकडा.
हा? मोर खातात, माकडा खातात, उन्हा कुठला आता शंकासुरा.
बरोबर बरोबर,
अहो काय खेत नाही ना.
आमच्या लोकांका किंमतच नाही अजून शेती.
कारण पाणी बिणी भरपूर हा ना घाटार. काय स्नेल हा बघा, गोगल गाय दिसा गेला नाही ती अगदी त्याच रंगाची.
मित्रांनो, शेतीमध्ये कीटकनाशकं न यूज करणारे, शेतीमध्ये फर्टिलायझर्स न यूज करणारे, शेतीमध्ये कोणत्याही प्रकारची तणनाशक, कोणत्याही केमिकल आणि प्लास्टिकचा वापर न करणारे शेतकरी जर शाबूत राहिले तर या देशाचं नैसर्गिक शेती शिल्लक राहील आणि त्यातून देशाच्या तरुणांचं, एकंदर लोकसंख्येचं आरोग्य छान राहील. ज्या अर्थी या शेतीमध्ये आपल्याला छोटे छोटे कीटक दिसत आहेत, छोटे छोटे स्नेल्स, गोगलगाई दिसत आहेत, त्या अर्थी या जमिनीमध्ये अजूनही केमिकल्स आणि फर्टिलायझर्स नाही आहेत. आणि तुम्ही एक गंमत बघा, यांनी इथे पाणी खाली घेऊन आलेत, पण इथे ज्या ठिकाणी त्यांना पाणी उचलायचं म्हणजे हा पार्ट आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी काय केलं, एक पौली, म्हणजे हे सुपारीचं पान आहे, हे प्लास्टिक नाही आहे, आणि त्याच्या खाली तुम्ही असं कळशी लावून पाणी हवं तितकं तुम्ही तुमचं घेऊ शकता. त्या कुणग्यांमध्ये आता पाणी साठवून ठेवलंय. आता गंमत अशी आहे की या कुणग्यांमध्ये नांगरणी करून जेव्हा पाणी तुम्ही साठवून ठेवतात त्यावेळी ह्या जमिनीची पाणी ग्रहण करण्याची क्षमता वाढते आणि या जमिनीमध्ये बऱ्याच अंशी पाणी मुरतं. आणि सोबतच असं पाणी ठेवल्यामुळे ज्या जमिनीवरती जे काही इथे नॅचरल इन्ग्रेडियंट्स असतात, जे काही गवत असतं, कराड ज्याला आम्ही म्हणतो, ते सगळे ह्याच्यामध्ये कुजतं आणि जमिनीला खत सुद्धा मिळतं. पाणी जे आहे ते पाण्याचं, म्हणजे आपण म्हणतो की पाणी अडवा पाणी जिरवा, एक स्टेप पुढे जाऊन हा पारंपरिक शेतकरी विचार करतो, पाणी अडवा, पाणी जिरवा आणि पाण्यावरती शेतीही करा. आणि हा शेतीचा एक असा पॅटर्न डेव्हलप केला ज्याच्यामध्ये पाणी अडतंय, पाणी जिरतंय आणि आपल्याला अन्नही मिळतंय. सो ही एक लाईव्हलीहूड सायकल आहे जी आपल्याला पारंपरिक शेतीमध्ये बघायला मिळते. आता तुम्ही बघताय की इथे त्यांनी नांगरणी केली तर तिथे बरेचसे बगळे म्हणजे पक्षी त्यांचे पोटं भरायला आले. मशीन चालू असताना तिथे त्या आवाजाने किंवा त्या व्हायब्रेशन्सने ते येणार नाहीत. तर अशा ठिकाणी हे सगळे बगळे जे काही नांगरणी होते त्याच्यातले कीटक खातात. वायंगणी शेतीला जे कोकणात हिवाळ्यात येणारे जे मायग्रेटरी बर्ड्स आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारे क्रेक्स आहेत, स्टॉक्स आहेत, हेरॉन्स आहेत, इग्रेट्स आहेत, पॉन्ड हेरॉन्स आहेत. तर ह्या अशा पद्धतीचे जे पक्षी आहेत तेही स्वतःचं इथे एक लाईव्हलीहूड सायकल, म्हणजे मी म्हणतो ज्याला बायोडायव्हर्सिटी, ती मेंटेन करण्यामध्ये अशा पद्धतीच्या शेतीचा हातभार आहे.
अहो तीच गजाल करतो आम्ही ना. शेती कशी होत एका एका सांडी दिला तर कोण करतला, पोटा कशी भरतली?
काय माझा य- गणपतीचे व्हिडिओ बघून गणपतीत गेल्या सरा वाटला ना. बाय आहे ना अण्णा.
पावसाळी भात शेती, वांगणी भात शेती अशा दोन वेळाच्या दुबार भात शेत्या इथे होतात. म्हणजे वर्षभर ही जमीन युटिलायझेशनमध्ये असते आणि ह्या जमिनीमध्ये जे लाईव्हलीहूड फार्मिंग चालतं त्यातून लोकांचे पोटं भरतात. आता जो हा तुम्ही संपूर्ण भाग बघता, हा माझ्या खाली ज्याच्यावर मी उभा आहे, हा एक बेसाल्टचा खडक आहे.
जनरली भाताची जी आपण मळणी बघतो किंवा झोडणी बघतो ही खळी करून होत असतात, म्हणजे शेणाचं खळं सारवलं जातं. पण इथे मात्र आपल्याला एक युनिक टेक्स्चर बघायला मिळतं की इथे बेसाल्ट खडकच त्यांना नॅचरली मिळाला आहे आणि तो भाग त्यांनी इथे गवत साठवणुकीसाठी किंवा मळणी करण्यासाठी किंवा भात झोडणीसाठी असा खळ्यासारखा वापरला जातो. तर अशा पद्धतीने नेचरसोबत जुळवून घेण्याचं हे एक रान माणसांचं जगणं आहे. काजरो अरे हो, हे बघ, हेका दातो म्हणतात, दातो. आणि ही डोंबली होय मरे, मासे धरूची. आणि हो जुनो मांगर, शेती खाली वायंगणी शेती, वरती मांगर. म्हणजे एकदा का धान्य प्रोसेस करून आणला की त्या मांगरात साठवणुकीसाठी गुरांसाठी इकडे वाडो. आणि ह्या खळा, ह्यो मळणीचो खांब. सो आता ह्या सगळ्या गोष्टी हरवत चाललेत, जुने होत चाललेत, पण कोकण हळूहळू एक म्युझियम बनत चालला हरवलेल्या गोष्टींचा. गोठो वाडो. नैसर्गिक झऱ्यांचे आवाज, पक्ष्यांची किलबिल आणि इथल्या ह्या रान माणसांच्या सोबत इथल्या गाई गुरा आणि ढोरांचा आवाज, ह्या पलीकडे कोणताही आवाज नाही आहे. एक जी शांतता माणसाला असायला हवी, एक जो मेडिटेटिव्ह साऊंड, जे म्युझिक नॅचरल माणसाच्या जीवनात असायला हवं, ते याहून वेगळं काय असू शकतं? आपण आपल्या जगण्यातच आपल्या जर निसर्ग असेल आणि निसर्ग हीच जर आपल्या जगण्याची श्रद्धा असेल आणि अस्तित्व असेल तर त्या पलीकडे माणसाचा हॅपीनेस दुसरा असूच शकत नाही.